नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे जुलै व ऑगस्ट या महिन्यामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी दिला जाणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ करता माहिती सुरू करूया. तर पहा मित्रांनो, कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीची प्रतीक्षा. तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. यंदा खरीप हंगामात जुलै व ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित झाले होते. महसूल विभागाने पंचनामे केले होते. नुकसानग्रस्तांसाठी शासनाकडून पंचवीस कोटीचा निधी मंजूर झाल्यानंतर शेतकरी मात्र मदतीच्या प्रतीक्षेत आहे. शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, कापूस, मूग, उडीद यासह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले होते. काही ठिकाणी नदी नाल्याच्या पुराच्या पाणी शेतात गेल्याने पिकासह जमिनी सुद्धा खरडून गेल्या आहे. त्यामुळे नुकसानग्रस्तांचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागाकडे देण्यात आले आहे. त्यानुसार पंचनाम्याचे काम पूर्ण झाल्यानंतर नुकसानीचा अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठवण्यात आला आहे. त्यानुसार अतिवृष्टीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच कारंजा तालुक्यातील एकोणतीस हजार बावन्न शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळण्याचे संकेत मिळाले होते. परंतु अद्याप ही मदत शेतकऱ्यांना न मिळाल्याने कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीची प्रतीक्षा कायम आहे. महसूल विभागाने जिल्हा प्रशासनाकडे अहवाल पाठवून पंचवीस कोटी अठ्ठावीस लाख एकोणसत्तर हजार आठशे सत्तर रुपयांची निधीची मागणी केली होती. त्या मागणीला अनुसरून कारंजा तालुक्यासाठी पंचवीस कोटी अठ्ठावीस लाख एकोणसत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्याने शेतकरी रोष व्यक्त करत आहे. प्रशासनाने रखडलेली मदत तातडीने खात्यात जमा होण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील उर्वरित शेतकऱ्यांना पंचवीस कोटी अठ्ठावीस लाख एकोणसत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि हा निधी हळूहळू शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.